पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला सुधारण्याची संधी दिली होती, परंतु त्यांनी ती संधी गमावली आहे. पाकिस्तान कधीही सुधारणार नाही. पाकिस्ताननं रात्री देशातील स्थानिकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानला त्याचं चोख उत्तर मिळालेलं आहे. जगाच्या नकाशावरून पाकिस्तानचं नामोनिशान मिटवण्याची हिंमत भारतात आहे, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. शनिवारी रात्री पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं. पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील पत्रकारांना आपली प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला सुधारण्याची संधी दिली होती, परंतु पाकिस्तान कधीही सुधारणार नाही. पाकिस्तानने रात्री देशातील स्थानिकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानकडून वारंवार असे प्रकार केले जात आहेत. त्यांनी यापूर्वीही असे प्रकार केले आहेत. भारतीय लष्कर मजबूत आहे. त्यांनी पाकिस्तानला चोख उत्तर दिल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. भारतासोबत लढणं सोपं नाही हे पाकिस्तानला माहीत नाही. भारतासोबत लढल्यास ते पराभूत होणार हे देखील त्यांना माहीत आहे. बेईमानी करणाऱ्या पाकिस्तानला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे धडा शिकवतील. पाकिस्ताननं त्यांच्या कुवतीप्रमाणे वागलं पाहिजे, अशी टीकाही शिंदे यांनी केली आहे.
पुन्हा एकदा पाकिस्तान बॉर्डरवरती आपला हल्ला केलेला आहे.
पाकिस्तानने आपली नीचपणा दाखवलाय. पाकिस्तानची ही नीच हरकत आहे. खऱ्या अर्थाने शस्त्रसंधी झाल्यानंतर एक त्यांना सुधारण्याची संधी होती, परंतु त्यांनी ती गमावलेली आहे. रात्री त्यांनी जे काही माकड चाळे केले, आपल्या केविलवाना प्रयत्न केला आपल्या लोकांवर अटॅक करण्याचा, तो परतवून लावून त्यांना मुंहतोड जवाब आपल्या भारतीय सैन्याने दिलेला आहे. यामध्ये त्यांनी सबक शिकली पाहिजे आणि म्हणून यापूर्वी देखील अशा प्रकारचं उल्लंघन त्यांच्याकडून झालेलं आहे. भारताने पूर्णपणे शिस्तीचं पालन केलेलं आहे, संयमी वृत्ती ठेवलेली आहे. पण भारत दहशतवादाविरुद्ध झिरो टॉलरन्स, दहशतवादाविरुद्ध कुठलाही तडजोड करणार नाही, समझोता करणार नाही, हे देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलंय. त्यामुळे पाकिस्तानला याच्यातून सबक शिकले पाहिजे, धडा घेतला पाहिजे आणि आपल्या अवकातीप्रमाणे, आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे भारताशी वागलं पाहिजे.
शाहबाज शरीफला
अन्यथा अन्यथा भारत, त्याला मी पहिला पण म्हणालो, जगाच्या नकाशावरून पाकिस्तानचं नाव नामोनिशाण मिटवण्याची हिंमत भारतामध्ये
शाहबाज शरीफला अजूनही आशा आहे की का सिंधू नदी असेल या काश्मीर प्रश्नावर आशा आशा आहे.
आहे. शाहबाज शरीफने पण स्वतः सांगितलं, एक ऐसी सीज फायर है, एक ऐसी शस्त्र संधि है, एक ऐसी शांति है, ये शांति बोल के फिर यहाँ पर हमला कर रहे हैं, ये तो डबल स्टैंडर्ड है. और ये डबल स्टैंडर्ड करने वाले धोखेबाज पाकिस्तान को सब लोग मिलकर मुंह तोड़ जवाब देंगे.
जितेंद्र आव्हाड यांचे निकटवर्ती असलेल्या राष्ट्रवादीच्या सात बड्या नगरसेवकांनी शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेतल्यानंतर शनिवारी माजी महापौर मनोहर साळवी यांच्यासह तीन माजी नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे कळवा विभागात आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्वच संपलं असून केवळ वर्षा मोरे या माजी नगरसेविकेचा प्रवेश अद्याप शिवसेनेत झाला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाल्यानंतर ठाण्यात मोठ्या प्रमाणात पक्षांतर होणार असल्याचं बोललं जात होतं. विशेष करून कळवा विभागात मोठ्या प्रमाणात पक्षांतर होईल असा अंदाज बांधण्यात आला होता. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करतील असा अंदाज बांधण्यात येत होता. मात्र हे सारे अंदाज फोल ठरवत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राजकीय खेळीमुळे राष्ट्रवादीच्या सात नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. शिंदेंच्या या खेळीमुळे जितेंद्र आव्हाड यांना मोठा धक्काच बसला. मात्र भाजपला देखील हा एक प्रकारचा इशारा देण्याचं काम शिवसेनेच्या वतीनं करण्यात आले. गुरुवारी माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिला केणी, माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांच्यासह सात नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर माजी महापौर मनोहर साळवी, माजी नगरसेविका अपर्णा साळवी, मिलिंद साळवी आणि आरती गायकवाड यांनी देखील शिंदेंच्या शिवसेनेत शनिवारी जाहीर प्रवेश केलाय. हे सर्वजण शिवसेनेत प्रवेश करणार हे जवळपास निश्चित झालं होतं. मात्र हे सर्व नगरसेवक गुरुवारी बाहेर असल्यानं त्यांचा प्रवेश होऊ शकला नव्हता. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या आता केवळ वर्षा मोरे या एकमेव माजी नगरसेविका कळव्यात शिल्लक राहिले असून त्यांच्याकडे भूमिकेकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. मात्र शिंदेंच्या या खेळीमुळे आता कळव्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्वच संपलं आहे.
मेसेज झाला किंवा कोणती चूक सुधारण्यासाठी सांगाल, काय मेसेज आहे त्यांना?
कोणी?
कोणाला चूक वगैरे असं काही नाही. हे बघा, मी काय मी
प्रत्येकाने प्रत्येकाने आत्मचिंतन करावं एवढाच माझा प्रश्न आहे.
हं.
कारण माजी महापौर मनोहर साळवी साहेब हे पंच्याऐंशी सालापासून आधी काँग्रेसमध्ये होते आणि नंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसची जशी स्थापना झाली तिथपासून सुभाष भोईर साहेब असतील, देवराम भोईर साहेब असतील, जगदाळे साहेब असतील आणि मनोहर साळवी साहेब. मनोहर साळवी साहेब तर आत्ता शिवसेनेत प्रवेश केला. आता एवढ्या सिनियर आणि सर्वात ज्येष्ठ नेत्यांनी पक्ष का सोडला याची कारण मीमांसा राष्ट्रवादीच्या पक्षश्रेष्ठींनी आता तरी करावी अशी माझी सार्थ अपेक्षा आहे. बाकी काय.
ठाण्यातील मुख्य बाजारपेठेत मसाल्याची अनेक दुकानं आहेत. मात्र ध्वनी प्रदूषणामुळे या मसाला गिरण्या ठाणे महानगरपालिकेकडून सील बंद करण्यात आल्या आहेत. ठाणे महानगरपालिकेनं सील केलेल्या मसाला गिरण्यांमुळे एकच मसाला गिरणीवर मोठ्या प्रमाणावर ताण आलाय. ठाणे जिल्ह्यातील अनेक भागातून लोक ठाण्यातील मसाला बाजारपेठेत मसाला घेऊन त्याच ठिकाणी कुटण्यासाठी येत असतात. मात्र गेल्या दोन दिवसांपासून रांगेत असलेल्या महिलांमधून आक्रोश होताना दिसून येतोय. पालिकेनं लवकरात लवकर बंद केलेल्या या मसाला गिरण्या सुरू कराव्यात अशी विनंती व्यापारी आणि महिला वर्गानं केली आहे. भारत पाकिस्तान यांच्यातील सध्याच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांशी बोलताना महत्त्वाचं विधान केलंय. देशात जेव्हा अशा प्रकारची परिस्थिती असते तेव्हा आपण एकजूट दाखवणं हीच खरी देशभक्ती आहे. आमच्या नेत्यांचं धोरण हेच सांगतं की एकसंघ राहणं गरजेचं आहे. कोण चूक कोण बरोबर हे नंतर पाहू, परंतु सध्या देशात दुफळी दाखवणं योग्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. आव्हाड यांनी एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धाचा दाखला देत इंदिरा गांधींनी तेव्हा रामलीला मैदानावरून जनतेला संबोधित केलं. अमेरिका जेव्हा धमकी देत होती तेव्हा त्यांनी ठामपणे सांगितलं होतं की भारत कुणालाही घाबरणार नाही. हा बाणा आजही आदर्श असल्याचंही त्यांनी सांगितलं. आमच्यासाठी डोनाल्ड ट्रम्प कोण, तो आमच्या देशाच्या धोरणावर प्रभाव टाकू शकत नाही. ट्रम्प हा राजकीय नेता नाहीच, तो व्यावसायिक आहे. त्याच्याकडे प्रचंड पैसा आहे, परंतु धोरणात्मक नेतृत्व देण्याची क्षमता नाही. Richard Nixon, Bill Clinton, Henry Kissinger हे खरे राजकारणी होते असंही त्यांनी सांगितलं.
एकजूट दाखवायला हवी असं आमच्या नेत्यांचं म्हणणं आहे आणि त्यानुसार आपण वागलं पाहिजे असं आमचं धोरण आहे. चूक का बरोबर आहे नंतर बघू, पण आजच्या काळात देशात दुफळी आहे हे दाखवणं मला काही योग्य वाटत नाही.
पण युद्ध विराम देऊन सुद्धा जर अशा प्रकारचा हल्ला पाकिस्तान करत असेल, त्यामुळे नक्कीच कुठे विश्वास
नाही, आता असं आहे की आता आपण आपण मी तरी याच्यावर बोलणं फार मी छोटा माणूस आहे, त्याच्यामुळे याच्यावर काही बोलण्याची माझी तरी इच्छा नाही.
विश्वासच उडाला पाकिस्तानवर अशा प्रकारच्या.
नाही, मला काय बोलायचं नाही याच्यावर.
आज जर इंदिरा गांधी काय केलं असं तुम्हाला वाटतं? कारण की एक व्हिडिओ
इंदिरा गांधींचा इतिहास मी आजच माझ्या एका लेखात लिहिलेला आहे की एकोणीसशे एकाहत्तरचे युद्ध सुरू होण्याच्या आधी अमेरिकेच्या दौऱ्यावरती आपल्या परराष्ट्र मंत्र्यांना घेऊन इंदिरा गांधी गेल्या होत्या आणि व्हाईट हाऊसमध्ये जेव्हा त्यांना जेवण देण्यात आलं, म्हणजे प्रत्येक राष्ट्राध्यक्ष जेव्हा अमेरिकेत जातो तेव्हा त्याला जेवणाचा जेवणासाठी व्हाईट हाऊसमध्ये आमंत्रित केलं जातं आणि त्या जेवणाला जगाचे सगळे प्रतिनिधी जे अमेरिकेत असतात इतर राष्ट्रांचे सगळे त्या जेवणाला उपस्थित असतात.
हेनरी किसिंजर त्यावेळेसचे परराष्ट्र मंत्री आणि रिचर्ड निक्सन त्यावेळेसचे अध्यक्ष अमेरिकेचे, यांनी अतिशय धमकावणीच्या सुरात इंदिरा गांधींना तथाकथित समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही पाकिस्तानला हे करू नका, बांगलादेशची बाजू घेऊ नका, अमुक करू नका, तमुक करू नका. इंदिरा गांधींनी सांगितलं की भारत हा कुठल्याही राष्ट्रामध्ये स्वतःहून जात नाही, पण जर माझ्या शेजारच्या राष्ट्रामध्ये अत्याचार होतात होत असतील, अनाचार होत असतील, तर त्या राष्ट्राबरोबर, त्यांच्याबरोबर, त्या लोकांबरोबर राहणं हा माझा नैतिक धर्म आहे, हा भारताचा धर्म आहे.
शिवाईनगर वसंत विहार येथे भारतीय जनता पक्षाच्या मंडळ कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी भाजप आमदार संजय केळकर, ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघोले आणि भाजपचे ज्येष्ठ नेते संदीप लेले आदी विशेष उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला शिवाईनगर येथील माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी यांच्या भारतीय जनता पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाला या मान्यवरांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीत त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत पक्षबांधणी आणि जनसेवेसाठी प्रेरणा दिली. या उद्घाटन सोहळ्यामुळे परिसरातील कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून पक्षाच्या कार्यासाठी हे मंडळ कार्यालय एक प्रभावी केंद्र ठरणार आहे असा विश्वास व्यक्त करण्यात आला.